तर भावा बहिणीनो, ए माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. पण ना मला जर सुरुवात करायची म्हणलं कुठल्याही गोष्टीची, तर आज गुरुपौर्णिमाचं आजच काय रोजच मी माझ्या आईवडिलापासून सुरुवात करीन बरं का. तसं प्रत्येकानं करायला पाहिजे, प्रत्येकानं. जगामध्ये आईवडिलापेक्षा आपलं गुरु दुसरं कुणी नाही, हे सत्य. तुम्हाला काय वाटतंय त्याच्यावरून मला काय घेणं देणं नाही, पण आई वडील गुरु ह्याला मी स्वतः मान्यता देते. बास, तुम्हाला काय समजायचं ती समजा. बाकीचं ज्ञान, बाकीचं सगळं ह्या जगामध्ये वावरता वावरता माणूस सगळं शिकत आहे. वाईट गोष्टी, चांगल्या गोष्टी, गर्व, घमंड, आपलेपणा, माणुसकी, हे सगळं सगळं जीवन जगता जगता जसं जसं आपण आपलं जीवन जगताव ना, तसं तसं त्या प्रत्येक गोष्टीच्या अनुभव, जाणीवी म्हणजे जाणीव होत जाते. आता खरं आहे का खोटं आहे? पण आज गुरुपौर्णिमा आहे, आज गुरुला महत्त्व देते. तर कुणी देवा धर्माला, कुणी गुरु मान मानले त्यांना, म्हणजे माणसापैकी आपल्या असं व, तर तसं मी माझ्या मायबापाला देते पहिलं गुरुपौर्णिमेचं स्थान, म्हणजे प्रथम माझ्या मायबापाचं, आणि त्यानंतर तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्याच्या पलीकड मला काय म्हणायचंय ती म्हणा आता. हा हा शुभेच्छा तुम्हा सर्वांना मी दिलेल्या आहेत. आता आपण मुद्दा काय, आपला मुद्दा हेच आहे बघा. आपलं जीवन जगताना आपल्याला ती प्रत्येक गोष्ट शिकायला मिळतीय. आपलं आयुष्य आपल्याला कमी पडतंय, पण शिकणं होत नाही सगळ्या गोष्टी. अहो जन्म जातय पण शिकायचं पूर्ण होत नाही. अनुभव घ्यायचा, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायचा कधीच कोणाचा पूर्ण झालेला नाही. बरोबर आहे का नाही?
ते अनुभव घेता वेळेस ते प्रत्येकावर हाया. त्याच्यातून आपल्याला अनुभव जे मिळालाय का वाईट चांगला, त्यापैकी आपण फॉलो कशाला करायचे, चांगल्याला का वाईटाला, हे प्रत्येकावर आहे बरं का. तर चांगल्याला फॉलो करीत जा, मी बी चांगल्यालाच फॉलो करीत आहे, वाईटाला नाही. आता वाईट म्हणजे बघा, जी गोष्ट शक्य नाही तिथं आपण नडून अर्थ नाही, व्यर्थ आहे ते व्यर्थ. खरं आहे का नाही? हार जीत तिथं कम्पेअर करून काय आहे का फायदा? काहीच नाही. आ म्हणजे हे बघा, जितण्यापेक्षा शिकलेलं बरं, मला असं वाटतं या. जिंकण्यापेक्षा शिकलेलं बरं, बरोबर आहे का नाही? त्याला काय म्हणते तर जेवढं आपल्याला शिकायला मिळन तेवढं कमीच आहे. आणि ते माणूस म्हणतंय बघा एखादं, मला हार मानायची सवय नाही, मला माझ्या मायबापानंच शिकवलं नाही हार मानायला. तशाला गर्विष्ठ म्हणायचं, गर्विष्ठ. कळलं ना? हा. आणि मग गर्विष्ठ लोक असते तर ते कुण्याच मापात बसत नाहीत, कळलं का? आपल्या इकडं मनच आहे बघा, गर्वाच्या घर गावाच्या खालतं येशीच्या बाहेर. हा, तर गर्विष्ठ कामाचा नाही राहणं, गर्व कुण्या कामाचा नाही. जिथं झुकावं लागतंय का तिथं झुकलेलं बरं, जिथं महागार घ्यावं लागते ना तिथं महागार घेतलेली बरी. हे हे ज्ञान प्रत्येकामध्ये पाहिजे. मान अपमान सन्मान ह्या गोष्टी मॅटर नाहीत करीत नाही. जर तुम्ही त्या गोष्टी धरून बसतान तर मग तुम्ही तिथंच लटकतान, तुम्हाला पुढचा मार्ग मोकळा कधीच दिसणार नाही झालेला, कधीच. तर काही गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं ज्यामध्ये आपल्याला लटकावं लागन, भटकावा लागन. आपल्याला भटकायचं नाही आणि कुठं लटकायचं बी नाही. त्यासाठी काही गोष्टीला इग्नोर करायला शिका, म्हणजे दुर्लक्ष करायला शिका, दुर्लक्ष. कळलं का? हो, अनुभव माणसाला बरंच काय शिकवून जातंय, चांगल्या बी गोष्टी आणि वाईट बी गोष्टी. वाईट गोष्टी धरून बसणाराचं कधीच चांगलं होत नाही. चांगल्या गोष्टी समजून घेणाराचं कधी वाईट होत नाही. एवढंच म्हणायचंय मला. <laughs> काय हा, तर चांगल्याला चांगलं म्हणायला शिका, चांगल्याला ओळखायला शिका. चांगलं कशात आहे आणि काय आहे ह्याची जाण जर आपण ठेवली तर आपलं वाईट कधीच होणार नाही, कधीच. म्याम्या करून फायदा नसतो, कळलं का? म्याम्या म्हणजे माझंच खरं, मी हार मानणारच नाही, याला अर्थ नाही. व्यर्थ आहे व्यर्थ. पुन्हा पुन्हा सांगायले, स्वतःला कमी किंवा छोट आपण स्वतः कधी समजायचं नाही. म्हणजे तुम्हाला सांगते, हार मानणं, आपण छोटे आहेत, कमी आहेत असं होत नाही, आपण समजदार आहोत असं होतं या. म्हणून म्हणते व्यर्थ तिथं आपला म्हणजे ते मीपणा काय कामाचा आहे सांगा की. हा, व्यर्थ जिथं आहे ना तिथं मीपणा काय कामाचा आहे? मी मी करून काय फायदा आहे? हा, माघार घेतलेली बरी की राव. <laughs> नात्यामध्ये, कुठल्या बी कार्यामध्ये, कुठं बी कुठं बी कुठं बी म्हणायले, मानापानाच्या ठिकाणी. हा, माझ्यात काय कमी आहे ही जिद्द धरून बसायची नाही. बाबा तू बरोबर आहेस असं म्हणायचं आणि मोकळं व्हायचं. आता व्हिडिओ कॉल यायलाय कुणाचा तरी.
आता हे व्हिडिओ कॉल ह्या ग्रुपवर माझ्या घरातल्याचा. आता माझ्या बहिणीच्या पोरं करीत असते ना सगळ्याला ग्रुप एकत्र. तर आता माझं डिस्टर्ब झालं तर बस झालं, आता एवढंच बोलणं. फोन वाजायला लागले. हा, चला मग, आज गुरुपौर्णिमेचं मला विश करण्यासाठी ते सगळ्यांना एकत्र करून घेतलंय ग्रुपवर. माझ्या बहिणी बाळांचे मुलं लहान लहान, आणि ते आज गुरुपौर्णिमेमुळं करणार झाली मला. <laughs> मी आई आहे त्यांची. चला बाय.